नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchenमध्ये. आज आपण झटपट मटकी आणि बटाट्याची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. अगदी सोपी साधी रेसिपी आहेत आणि अगदी चमचमीत झणझणीत अशी आपण ही भाजी करणार आहोत. आपण पालेभाज्या खाऊन किंवा बऱ्याच त्याच त्या भाज्या खाऊन बोर झालेलो असतो आणि मग अशा वेळी मस्तपैकी चमचमीत अशी भाजी खायची इच्छा होत असेल तर ही भाजी नक्की करून बघा. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. येथे साधारण मी दोन कांदे उभे काप करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये साधारण एक छोटा चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे आणि एक वाटी साधारण खोबरं घेतलेलं आहे. कलमीसुद्धा यामध्ये टाकलेले आहेत आणि हे आपल्याला गोल्डन ब्राऊन येईपर्यंत आपल्याला हा जो मसाला आहे तो भाजून घ्यायचा आहे. यामध्ये टाकायचा आहे एक चम्मच तीळ, थंड होऊ द्यायचा आणि त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी कढई ठेवलेली आहे आणि इथे आपल्याला दोन ते तीन चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता, तुम्हाला जास्त लागत असेल जास्त टाका, कमी लागत असेल कमीसुद्धा टाकू शकता. तर तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला तेजपत्ता मस्त टाकून घ्यायचा आहे, ज्यामुळे भाजी छान लागते आणि थोडी अर्धा चम्मच मोहरी टाकून घ्यायची आहे. जे वाटण करून घेतलेलं होतं ते वाटण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि साधारण चार ते पाच मिनिट लो फ्लेमला आपल्याला मस्त भाजून घ्यायचं आहे, म्हणजेच तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. आणि तेलामध्ये पाच मिनिट झाल्यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. इथे मी एक चम्मच काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलेला आहे, ज्यामुळे भाजीला कलर अप्रतिम येणार. एक चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद, त्याचप्रमाणे एक चम्मच गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि यामध्ये आपण मिसळ पाव मसाला टाकून घेतलेला आहे. मटकी मिसळ पाव मसाला येतो विकत, तर तो इथे टाकून घेतलेला आहे. यामुळे काय होतं, टेस्ट खूप छान येते. तो मसाला नसेल तर छोले मसाला टाकू शकता किंवा मसाला कोणताच अवेलेबल नसेल तर नाही टाकला तरीही चालेल, फक्त गरम मसाला तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर असंच मस्त आपल्याला दोन ते चार मिनिट होऊ द्यायचं आहे. कढीपत्ता टाकायचं विसरले होते, कधी कधी आपण अशाच काही गोष्टी विसरून जातो ज्या महत्त्वाच्या असतात, तर कढीपत्ता या भाजीमध्ये खूप छान लागतो. तर इथे मी मटकीला मोड कशी आणायची ही सुद्धा एक रेसिपी टाकलेली होती. यामध्ये मी एक बटाटा वरची साल काढून घेतलेली आणि नंतर कट करून घेतलेला होता. तर मटकी आणि बटाटा साधारण आपल्याला पाच मिनिट याची वाफ काढून घ्यायची आहेत, म्हणजे काय होणार, मसाला पूर्ण छान मिक्स होऊन होऊन जाणार. नंतर यामध्ये मिक्सीचं जे पॉट होतं त्यामध्ये मसाला असतो थोडाफार, तर त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. यामध्ये साधारण एक ते दोन ग्लास आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे या भाजीमध्ये, कारण बटाटा शिजायला थोडंफार पाणी लागणार आहे, त्यामुळे सहा ते सात मिनिट आपल्याला ही भाजी शिजू द्यायची आहे. बघू शकता की भाजी शिजत आलेली आहेत आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. तर कधी कधी आपण नुसतं बटाट्याची भाजी खायला कंटाळा येतो कधी कधी, तर त्यामध्येच आपण पौष्टिक अशी इथे मटकी मोड आलेली ती बनवलेली आहे. मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची. बघू शकता भाजीला कलरसुद्धा छान आलेला आहे आणि टेस्टला पण छान आणि अगदी ही नवीन भाजी आहे जी आपण आज बनवलेली आहे. तर बघू शकता बटाटासुद्धा कुक झालेला आहे आणि अशी आपली बटाटा मटकी रस्सा भाजी तयार आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी प्रगती easy kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आवर्जून सबस्क्राईब करा आणि असा सपोर्टसुद्धा करा. Thank you.